तुमचीही मुले दिवसभर फोन बघतात, पण त्या फोनमध्ये मुलं नेमकं काय बघतात हे बऱ्याचदा पालकांना माहीतच नसतं. कसं आहे, कोरोना काळात शाळा बंद असल्यामुळे ऑनलाईन शिक्षणामुळे घरोघरी लहान मुलांकडे मोबाईल आले. Online classes, mobile games, cinema, serial सर्व काही मोबाईलवरच. त्यामुळे या लहान मुलांचा मोबाईल हा एक त्यांचा सोबतीच झालाय. लहान वयात मोबाईलच्या माध्यमातून जगभरातील माहिती मिळू लागते. त्यामुळे मुलं आता अधिक स्मार्ट होऊ लागले. पण कोरोना काळात गरजेपोटी दिलेला मोबाईल आता त्यांच्या जीवनाचा भाग झालाय. तासनतास मोबाईलवर व्यस्त असलेल्या मुलांना पालकांनी मोबाईल न दिल्यामुळे चिडचिडेपणा, राग येणं, अबोला धरणे, जेवण न करणे यासह अनेक समस्या ते करतात. त्यामुळे पालकांना वेगळी चिंता असते. त्यामुळे मोबाईल हा लहान मुलांच्या हाती देणं आता पालकांसाठी डोकेदुखी ठरते. त्यात आणखी एक भर म्हणजे मोबाईलचा डेटा सुरू असल्यावर येणाऱ्या नोटिफिकेशन्समुळे मुलांच्या जीवनावर विपरीत परिणाम होण्याचीही शक्यता असते. नवनवीन ॲप्स डाउनलोड करताना अथवा वेबसाईटवर क्लिक करताच ऑनलाईन जाहिरातीच्या अनेक नोटिफिकेशन मोबाईलवर येतात. यामध्ये पॉर्न आणि अश्लीलतेकडे आकर्षक करणाऱ्या नोटिफिकेशनचा देखील समावेश असतो. नकळत मुलं या लिंकवर क्लिक करतात. एकदा क्लिक केल्यास आपोआप अश्लील जाहिराती, वेबसाईट लिंक, व्हिडिओ मोबाईलवर सातत्याने येतात. त्यामुळे याचा परिणाम मुलांवर होतो आणि ते मुलं बघतात. मुलांना आकर्षित होईल अशा नवनवीन गोष्टी असल्यामुळे मुलांचं देखील आकर्षण त्यावेळी वाढतं. फेसबुक, इंस्टाग्रामवर तर मुलांना आकर्षित होईल अशा व्हिडिओचं प्रमाणही आता वाढलंय. याकडे पालकांनी वेळीच लक्ष देण्याची गरज आहे. मुलांच्या सुरक्षिततेसाठी पालकांनी मुलांच्या फोनवर नियमित लक्ष ठेवावं. त्यांच्या फोनमध्ये कोणते ॲप्स नसतील याची काळजी घ्यावी. तसेच मुलांशी संवाद साधून त्यांना सुरक्षित इंटरनेट वापराबाबत जागरूक करावं. पालकांनी फोनमध्ये काही सेटिंग्समध्ये बदल करावा. जर तुमच्या फोनमध्ये अनेक ॲप्स असतील तर तुमच्या मुलांसाठी योग्य नसलेले ॲप तुम्ही हाईड करा, जेणेकरून मुलं त्यांच्या वयासाठी योग्य नसलेले ॲप्स ॲक्सेस करू शकणार नाहीत. मुलांना यूट्यूबवर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर त्यांना यूट्यूब किड्सवर व्हिडिओ बघू द्यात, तेही आता उपलब्ध आहे. हे फीचर ऑन केल्यानंतर मुलांना फक्त kids फ्रेंडली कंटेंटच दिसेल. त्यामुळे तुमची मुलं मोबाईलवर काय बघतायत यावर पालकांनी लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.